सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आहे. सरकारने अद्याप मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट केली नाही. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाने बुधवारी जिल्हा बंदाची हाक दिली होती. त्याला जिल्ह्यातील संमिश्र प्रतिसाद मिळालाय. जामखेड, कर्जत, पारनेर तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आलाय, तर इतर तालुक्यात बंदाला संमिश्र प्रतिसाद मिळालाय. संगमनेर तालुक्याच्या ग्रामीण भागातून चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करत तिला कर्नाटक राज्यातील हुबळी येथे घेऊन जाणाऱ्या महिलेला न्यायाधीशाने सहा महिने कारावास, पंधरा हजार रुपयाचे द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली आहे. या महिलेच्या पतीची निर्दोष मुक्तता करण्यात आली. बुधवारी अतिरिक्त सह जिल्हा न्यायालय व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश वाय बी मनाटकर यांनी हा निकाल दिला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी बुधवारी सकल मराठा समाजाच्या वतीने कर्जत बंदाची हाक देण्यात आली होती. या बंदाला नागरिकांसह व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परिवहन महामंडळाच्या चुकीमुळे पळसे येथील दोन तरुण मुलांचा बसला लागलेल्या आगीत होरपळून मृत्यू झालाय. आजही त्यांचे कुटुंब शासकीय मदतीपासून वंचित असून त्यांना मदत द्यावी या मागणीसाठी जनसंघर्ष संघटनेने तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. विधानसभा मतदारसंघातील जिल्हा रस्ते विकास व मजबूतीकरण अंतर्गत पाच कोटी रुपये खर्चाच्या कामांना मंजुरी मिळाल्याने आमदार लहू कानडे यांनी सांगितलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील राहू खुर्द परिसरातून एका अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणात आरोपीस मदत करणाऱ्या मित्राला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. संगमनेर तालुक्यातील अश्वी बुद्रुक येथील सराईत गुन्हेगार रवींद्र उर्फ बंटी साहेबराव उर्फ आबासाहेब मदने याला ताब्यात घेऊन पोलिसांनी एक वर्षासाठी नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध केलंय. आई वडिलांना मारण्याची धमकी देऊन कॉलेज तरुणीवर वेळोवेळी जबरदस्तीने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. सदर तरुणीच्या फिर्यादीवरून ओम फुगारे या कॉलेज तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्याला अटकही करण्यात आली आहे. अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. ओळख पटू नये म्हणून संपूर्ण अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकण्यात आलाय, त्यामुळे चेहरा विद्रूप झालाय. ॲसिड टाकल्याचा पोलिसांचा संशय आहे.
पारनेर नगर पंचायत समितीच्या तिजोरीत विकास कामे करण्यासाठी असलेल्या निधीचा खळखळाट असल्याने पारनेर सुपा रस्त्यालगत पारनेर बसस्थानक शेजारी असलेली गटारीची कामे रखडली आहे. ही गटार सांडपाणी आणि साचलेली पूर्ण भरलेली दिसून येत आहे. या गटारात सांडपाणी अस्वच्छता असल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पारनेर बसस्थानक परिसरातील नागरिकांचा या घाणीमुळे आरोग्यावर परिणाम होत आहे. या गटारीचे काम तत्काळ सुरू केले नाही तर शहरातील नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.